स्वराज्य रक्षक, स्वराज्याचे धाकले धणी शिवपुत्र छत्रपती संभाजी राजे यांच्या 366व्या जयंतीनिमित्त कारंजा लाड शहर येथील छत्रपती प्रतिष्ठानतर्फे 14 मे रोजी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. शासकीय रक्तपेढी जिल्हा रुग्णालय वाशिम या रक्तपेढीने रक्तदान शिबिर राबविले. 58 रक्तदात्यांनी रक्तदान करून छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली अर्पण केली. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन सुनील बाबासाहेब धाबेकर यांच्या हस्ते शंभूराजेंच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी छत्रपती प्रतिष्ठानचे पदाधिकारी प्रणित बोबडे, शुभम कानकिरड, धम्मपाल कुलकर्णी, संदेश देवडे, योगेश्वर वानखडे, रोहित जाधव, सागर इंगडे, प्रफुल्ल गवई, श्याम पावडे, शुभम इंगडे, रुपेश देशमुख, रोहित समरथ, आशिष ढिके, करण सोनोने, रुपेश अंजनकर, कुणाल सोनोने, अक्षय बनसोड, गुणवंत रिठे उपस्थित होते. या शिबिरास कारंजा रक्तदान चळवळीचे प्रज्वल गुलालकरी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच रात्री 8 वाजता शहरातील छत्रपती शिवाजीनगर येथील हनुमान मंदिर मराठा संस्थान येथे रुद्रशंभू प्रतिष्ठान कारंजा लाड यांच्याकडून स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व आरती करून स्वराज्याचे धाकले धणी शंभूराजे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जनसंघर्ष निधी प्रायव्हेट लिमिटेड दिग्रसचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक प्रणित मोरे, समाजसेविका कविता पाठक, विहिप प्रमुख मंगेश कडेल, भीमराव कोडकर, दादा सुर्वे, नितीन गडवाले, कुणाल महाजन यांच्या हस्ते छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रतिमेचे पूजन व आरती करण्यात आली. यावेळी कारंजा शहरातील शेकडो हिंदुत्ववादी युवक उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.